नव्हतं सर ते.
हा सर. करना है शुरू. हाँ सर.
आपल्याकडं अ, आज स- सकाळी झिरो झिरो तीस वाजता एक गुन्हा दाखल झालेला होता. अ, समीर कदीर पठाण म्हणून आहेत, त्यांनी अ, आपल्याकडं गुन्हा दाखल केला होता की त्यांची मुलगी गुलाम नबी गुलाम रसूल या शाळेमध्ये शिकते, उर्दू शाळेमध्ये शिकते ती आणि साडेबारा वाजता शाळेत गेली, ती वापस चार साडेचारला येणं अपेक्षित होतं, परंतु ती शाळा सुटल्यानंतर घरी परतलेली नव्हती. आणि मग त्यांनी आजूबाजूला नातेवाईकांकडे, मित्रमंडळीकडे शोध घेतला, पण ती मिळून आली नाही. म्हणून मग त्यांनी आज पहाटे झिरो झिरो तीस वाजताच्या दरम्यान आमच्याकडे येऊन गुन्हा दाखल केला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन बारा वर्षाची मुलगी असल्यामुळं गांभीर्याने शोधायला सुरुवात केली. आमच्या कदीम जालन्याची टीम, पी आय शेवाळे साहेब आणि त्यांच्याबरोबर सगळे डी बीचे कर्मचारी, अ, त्यामध्ये राठोड आहेत आमचे, अ, चव्हाण आहेत साहेबांचे रायटर, मतीन शेख, सदाशिव मुटकुळे आणि कल्याणी भागवत यांनी लगेच शोध घ्यायला सुरुवात केली आणि सातत्याने आजूबाजूच्या परिसरातील C C T V footage, आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मोबाईल तर काय मुलीकडे नव्हताच, त्यामुळं पारंपरिक पद्धतीने आम्ही बातमीदारही लावले आणि सगळ्यातून आम्हाला सकाळी ती रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची त्यांना माहिती मिळाली गोपनीय माहितीदारामार्फत, बातमीदारामार्फत, आणि मग त्यांनी तिथं जाऊन मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. आता पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही यामध्ये करत आहोत. अशा रीतीनं तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणपणे आठ ते नऊ तासाच्या आतच आपण या गंभीर गुन्ह्याचा छडा लावलेला आहे आणि मुलीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही आता यामध्ये करत आहोत.